मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे सासवड या ठिकाणी पुरंदर केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह रात्री जाहीर झालेले आहेत. या मैदानात अतिशय सुंदर असं बैलगाडी मालकांनी सहभाग घेतलेला आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये सासवडकरांचा बादल आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मध्ये देखील सासवडच्या बादलच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये शंभू आणि बलमाची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला या पुरंदर केसरी मैदानामध्ये. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मध्ये अखंड महाराष्ट्र ज्या बैलानं गाजवला असा शेवाळ्याबांचा पाखऱ्या, हिंद केसरी शेवाळाबांचा पाखऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये बारामतीकरांचा तांदळवाडीकरांचा पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9मध्ये आपल्याला जुळवाडीकरांचा राजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्ये दहिगावकरांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मध्ये मित्रांनो उगलेवाडीकरांची आणबान शान उगलेवाडी कराडकरांचा तेजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मध्ये भवऱ्या लोणंदकरांचा भवऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र हिंदुस्थान गाजवला असा बिनजोड बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये आणि गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 4मध्ये अशा दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 8मध्ये आणि गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 2मध्ये बावधनकरांचे आणबान शान बावधनकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळेल या दोन्ही गटापैकी एका गटामध्ये. गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 9मध्ये संघर्ष योद्धा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 5मध्ये साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो.
गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7मध्ये वादळ, मानघर पारगावकरांचं वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 6मध्ये संग्रामची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला रायबांची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला राजाची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 9मध्ये माऊलीची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. त्याचबरोबर गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 8मध्ये रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला बबे आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर, द्वादश हिंदकेसरी बकासूर. तर बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 4मध्ये नाथसाई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 4मध्ये. अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे मित्रांनो बकासूरच्या नावानं. तर आज आपल्याला महाराज बकासूर हे नंदी पाळताना पाहायला मिळतील. बघूया कोणकोणत्या गटात पळते आज बकासूर महाराज. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.